नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये आणि हे अंबाजोगाई शहरामध्ये हे प्लॉटिंगचा पॉईंट आहे. हे प्लॉटिंगचा पॉईंट आहे. ह्या ठिकाणी ही पूर्ण मोकळी प्लॉटिंग आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या छोट्याशा प्लॉटमध्ये एक हजार अकराशे प्लॉट असेल, त्या प्लॉटमध्ये आपल्याला बोरचा पॉईंट बघायचा आहे. <clears throat> किती प्लॉट आहे आपला?
एक हजार वीस स्क्वेअर फूट.
एक हजार वीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि आपल्याला त्या प्लॉटमध्ये पाणी बघायचं आहे. चला तर मग आता पॉईंट बघायला सुरुवात करू. एकंदरीत ही असा प्लॉट आहे. ही जी लाल खूट दिसायला आहे आणि ह्या खूट लाल, बॅक साईडचं लाल खूट आणि हे पूर्व ईशान्य दिशेचा एक खूट, असे एक हजार वीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. बघत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते आपण जे आर आणि नारळ या दोनच्या आणि पिको डब्ल्यू टी पण यूज करायची आहे. तर बघत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते चेक करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे पूर्ण प्लॉट चेक केलेला आहे आणि कुठंही मशीन रोटेट होत नाही, फिरत नाही. तर एक ठिकाणी मात्र दोन ते तीन लाईन एकत्र आलेले आहेत, जेणेकरून तिथं पाणी चांगले लागण्याचे चान्सेस आहेत, जेणेकरून त्या जागेवर गेल्याबरोबर मशीन रोटेट व्हायला चालू होते किंवा फिरायला चालू होते. हे जवळपास लाईनवर आलेलो आहेत आणि हे मशीन चांगली रोटेट व्हायला चालू झालेली आहे, एकदम चांगली, जेणेकरून इथं दीड इंच ते अडीच इंच ते तीन इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत, कमीत कमी दीड इंच. तरी पण एकदा आपण परत प्लॉटवर चक्कर मारू. हे पूर्ण मशीन रोटेट होते. आपण हे लाईनवर उभा आहेत, एकदम लाईनवर, हे लाईनवर उभा आहेत. हे लाईनच्या बाहेर गेल्याच्या नंतर मशीन क्लिअर क्लिअर रोटेट होणं बंद होते. हे रोटेट व्हायला रोटेट पूर्णपणे बंद झालेली आहे, एकदम बंद. ज्यावेळेस दोन ते तीन लाईनचा क्रॉसिंग असेल किंवा लाईन दोन ते तीन सप एकत्र आलेले असतील तर त्यावेळेस मशीन रोटेट व्हायला चालू होते. तर एक ठिकाणी मात्र समाधानकारक पॉईंट निघालेला आहे, दोन ते तीन लाईन आहेत, लाईन एकत्र आलेले आहेत. तर बघूत आता त्या लाईन कितपट यश मिळतं कितपट नाही ते आपण ते लाईन आता हे पूर्ण आपण प्लॉटला चक्कर मारा मारायलेलो आहोत. आपण कुठेही मशीन रोटेट होत नाही, फक्त एक ठिकाणी दोन ते तीन सप एकत्र आलेले आहेत आणि त्या ठिकाणी मशीन रोटेट व्हायला चालू झालेली आहे. आपण आता परत आणि त्याच भा भागाकडे ज्या ठिकाणी आपल्याला तीन लाईनचं क्रॉसिंग होतं त्याच भागाला आपण निघाले, दुसरीकडे कुठेही लाईन मिळत नाही आपल्याला. आता काही वेळामध्ये आपण मशीन घेऊन आपण लाईनवर गेल्याच्या नंतर किंवा सपोर गेल्याच्या नंतर मशीन रोटेट व्हायला चालू होते. हे बघा, कुठल्याही प्रकारचं बाकीकडे कुठलंही रिस्पॉन्स मशीन देत नाही. आता लाईनच्या जवळपास आलोच, मशीन मशीन आता तीन ते चार फुटावर लाईनच्या जवळपास आलोच, हे मशीन रोटेट व्हायला चालू झाले.
या ठिकाणी मशीन रोटेट व्हायला चालू झालेली आहे. या ठिकाणी पॉईंट चांगला आहे. कमीत कमी दीड इंच लग लागली तर दोन अडीच इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. या ठिकाणी पहिला टप्पा होईल सत्तर ते दीडशे, त्याच्यानंतर होईल सत्तर ते दीडशे, अडीचशे, साडेतीनशे आणि साडेचारशे. साडेचारशेच्या खाली घालायची गरज नाही, पण घालायची इच्छा असेल तर पाचशे फूट गेलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही, समाधानकारक पाणी लागेल. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे अंबेजोगाई शहरामध्ये हे प्लॉटिंगचा पॉईंट निघालेला आहे. ह्या ठिकाणी प्लॉटिंगचा पॉईंट निघालेला आहे. जी आता हे खून करायलेत, मार्किंग करायलेत ह्या जागेवर. पॉईंट मात्र समाधानकारक आहे, जेणेकरून इथं दीड इंच ते अडीच इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आणि शंभर टक्के मात्र पाणी साठ फूट ते दीडशे फूट पाणी यायला पाहिजे, व्हायला व्हायलाच पाहिजे. एक इंच, दीड इंच, दोन इंच, शंभर सॉरी साठ ते दीडशे ह्याच्यामध्ये पाणी यायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बघूच आज किंवा उद्या गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण लागलीच शेअर करूत. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक तासाखाली अंबेजोगाई शहरामध्ये बोरवेल पॉईंट दिला होता. तर सध्या गाड्या लगेच आलेल्या आहेत. आपल्याला तास ते दीड तासामध्ये लागलीच रिझल्ट इथला येऊन जाणार आहे. पण रिझल्ट मात्र साठ फूट ते दीडशे फूट ह्याच्या दरम्यानच पाणी आहे आणि त्याच्यानंतर खाली पण पाणी आहे, पण चांगलं पाणी साठ ते दीडशे दीडशे बघू आता सध्या तर गाड्या आलेल्या आहेत आणि आपण पण इथं आलेलो आहोत. साठ ते दीडशे याच्या दरम्यान एक इंच ते दीड इंच लक लागली तर दोन इंच बी पाणी होऊ शकतंय ह्या ठिकाणी. बघूत आता आपण तर इथं जागेवरच थांबलेलो आहोत आणि जागेवर आपण आलेलो आहोत. एकंदरीत पॉइंट मात्र चांगला होण्यासारखा आहे. चला एक पंधरा ते वीस मिनिट, जास्तीत जास्त एक तासामध्ये आपल्याला रिझल्ट येईल. रिझल्ट आल्याच्या नंतर आपण लागलीच फेलचा रिझल्ट येत आहे का सक्सेसचा रिझल्ट येत आहे ते काही वेळामध्ये बघूत. पण आपले प्रयत्न त्याचे नशीब. ओके.
पाणी आलेलं आहे या रोडला, पाणी पाणी आलेलं आहे, पाणी या रोडला पाणी आलेलं आहे, पाणी चालू झालेलं आहे, पाणी रोडला पाणी चालू झालेलं आहे, पाणी पाणी चालू झालेलं आहे. पाणी काही सेकंदांमध्ये येणार आहे, काही सेकंदांमध्ये पाणी आलं आलं आलं, पाणी आलं, सरका बाजूला, पाणी आलं, वरे आलं, पाणी पाणी आलं, पाणी आलं, पाणी पाणी आलं, पाणी ह्याला पण पाणी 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 पाणी. सत्तर फुटाला पाणी चालू झालं, सत्तर फूट, सत्तर फुटाला पाणी चालू, सत्तर फूट.
तर तर आपण शेतकरी मित्रांनो, आपण एक दोन तासाखाली बोरचा पॉईंट दिलेला होता आणि आपण पाण्याचं प्रमाण साठ ते दीडशे ह्याच्या दरम्यान चांगलं पाणी लागेल असं बोललो होतं, दीड इंच ते दोन इंच. तर आपण बघू शकता जवळपास आता हे शंभर फूट व्हायला लागलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाण तुमच्या समोर आहे. हे सिटी पॉइंट आहे, जवळपास हे दोन ते अडीच इंच पाणी असेल, हे कमीत कमी दोन इंच पाणी असेल. पाणी मात्र हे चांगलं लागलेलं आहे. जसं आपण मशीनचं मशीननं जसं प्रमाण दिलं होतं त्याप्रमाणे पाणी लागलेलं आहे. कमीत कमी दोन इंच पाणी असेल, ते दोन अडीच इंच पाणी असेल. आणि बोल्डर मध्ये पाणी आलेलं आहे, बोल्डर मध्ये पाणी मात्र चांगलं लागलेलं आहे. नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट मशीनचा चांगला आहे. एक दहा पाच टक्के ज्याचं त्याचं लक बॅड लक होऊ शकतोय, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के मशीनचा रिझल्ट ओके. दहा पाच टक्के ज्याचं त्याचं नशीब, पण रिझल्ट मात्र चांगला निघालेला आहे. जसं सांगितलं तसं प्रमाण लागलेलं आहे. बघत आता आणखीन खाली पाणी वाढतं का नाही वाढतं, काय आहे त्या पद्धतीत राहतं. बघत आता आपण ड्रिल सोबत आहे, थांबलेलो आहोत. बघत आता काय कंडिशन होते ते. पाणी एकंदरीत चांगलं लागलेलं आहे. आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत.